नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ तुमचं स्वागत करतो राम भाऊ या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपलं भरपूर दिवस झाले की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर एक पण व्हिडिओ नाही टाकलं, काही कारणास्तव तरी आपल्याला नाही जमलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपला प्लॉट आज पूर्ण चाळीस दिवसाचा झाला आहे आणि किती मस्त असं दिसतंय. तर मित्रांनो, आपल्या प्लॉटची आता सेटिंग चालू आहे आणि तुम्हाला सेटिंग अवस्था मी दाखवतो की किती बेस्ट पद्धतीनं आपली सेटिंग अवस्था आहे. तर मित्रांनो बघा, हे अशा पद्धतीनं मित्रांनो आपली सेटिंग चालू आहे. तर मित्रांनो, आपलं कलिंगड एक कॅप्सूल टाईप आहे, जेणेकरून आपल्या कलिंगडला साईज ही भरपूर येईल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान प्रकारे आपली सेटिंग चालू आहे कलिंगडची. तर मित्रांनो, आपण कलिंगडला कॅप्सूल पद्धतीत आणण्यासाठी भरपूर काय केलं आहे, कमी खर्चामध्येच केलं आहे, काही भरपूर असा खर्च नाही केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की प्लॉटच्या एवढ्या उन्हामध्ये पण किती छान प्रकारे अशी क्वालिटी आहे. अशा प्रकारे आपला प्लॉट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या प्लॉटला आज पूर्ण चाळीस दिवस झाले आहे आणि चाळीस दिवसामध्ये आपल्या प्लॉटमध्ये मिर्ची प्लस कलिंगड आहे. तर तुम्ही बघू शकता की आपली मिर्ची पण किती छान प्रकारे ह्यामध्ये जमली आहे. तर मित्रांनो, भरपूर अशा लोकांना आहे की मिर्ची प्लस कलिंगड हे आंतरपीक दोन्ही जमत नाही. आपण पण पहिलेच वर्षी हे केलं आहे. तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे आपली मिर्ची आहे. तर मित्रांनो, आपल्या मिरचीला फुलं लागण्यास सुरुवात झाली आहे आणि लवकरच आपली मिरचीचा पहिला तोडा पण होण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता की सध्या एप्रिल चालू आहे, दहा एप्रिल आहे आणि त्यामध्ये ह्या उष्णतेच्या लाटेमध्ये आपली मिरची किती हिरवीगार दिसत आहे आणि आपल्या कलिंगडची अशा प्रकारे सेटिंग होत आहे. तर मित्रांनो, मिर्ची प्लस कलिंगड हे दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे कसं आणायचं कसं नाही ह्याची माहिती जर लागत असेल, तुम्हाला कळवायची असेल तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. मी तुम्हाला नक्कीच सांगेन की कशा प्रकारे मी माझी कलिंगड आणि मिर्ची हे दोन्हीचा आंतरपीक घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्या आज इथून पुढं आता आपला चाळीस दिवस पूर्ण झाले आहेत प्लॉटला. तर आपण इथून पुढं आता दररोज एक एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत आणि दररोज नवीन काहीतरी आपल्याला माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मला जरूर कळवा की आपला कलिंगड प्लॉट चाळीस दिवसाचा आहे, कसा आहे, मागं आहे की पुढं आहे, हे जरूर कळवा. तर भेटूया आपण लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांना माझ्याकडून राम राम.